नमस्कार, मी Vinod Rathod, आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं पुन्हा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 1700 पदांची तलाठीची जाहिरात येणार आहे आणि त्या अनुषंगाने तुमची जोरदार तयारी ही चालू असेल. आता तुमची तयारी ही योग्य चालू आहे की नाही हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि योग्य तयारी असेल तरच संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रचंड आणि भयानक कॉम्पिटिशन मध्ये तुमचा निकाल येणार आहे आणि तलाठी होण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. त्याच अनुषंगाने आज आपण एक इथे व्हिडिओ बनवत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये तलाठीची माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. म्हणून सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जास्तीत जास्त तलाठीची तयारी करणारे तुमचे जे मित्रमंडळी असतील जवळचे, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्यासोबत त्यांनाही एक चांगली माहिती मिळेल आणि योग्य मार्गदर्शनाला त्यांची जी दिशा आहे ती काय होणार, मोकळी होणार. चला तर आपण वेळ वाया न घालवता माहिती घेऊ. talathi bharti 2025 मध्ये तलाठीची जाहिरात येणार आहे. कधी येईल, काय येईल, सर खरंच येणार आहे का, असे प्रश्न कृपया करून विचारू नका, याच्याने अभ्यास होत नाही. महाराष्ट्रातील जिल्हा नाय 1700 जागांची मोठी संधी, पात्रता, परीक्षा पद्धत, शिक्षण व सविस्तर माहिती बघणार आहे आपण. सर खरंच 1700 पदांची जाहिरात आहे का? मग किती पाहिजे तुला, 50,000 पदांची पाहिजे का? किती असो, आपल्याला एकच पद लागणार आहे. तुमची तयारी ब्लॉकबस्टर असेल तर पिक्चर तुमचा सुपरहिट होईल, अन्यथा तुम्हाला माहिती आहे काय होणार आहे ते. चल पुढे बघू, आता परिचय बघू काय आहे ते. महाराष्ट्रातील दरवर्षी मोठ्या प्रमाणावर शासकीय नोकऱ्या जाहीर होत असतात, त्यामध्ये महसूल विभागाकडून घेतली जाणारी तलाठी भरती सर्वात जास्त चर्चेत असते. खरंच आहे, महाराष्ट्रामध्ये दोनच अशी भरती आहेत ती प्रचंड चर्चेमध्ये असते आणि सर्वाधिक महाराष्ट्रातील विद्यार्थी त्या दोन भरतीची तयारी करतात, एक तलाठी भरती आणि दुसरी म्हणजे Police Bharti. याचे मुख्य कारण म्हणजे तलाठी पदाचे ग्रामीण भागातील महत्व. तलाठी ही अधिकारी गावातील महसूल प्रशासनाचा मुख्य आधार मानला जातो. जमिनींचे अभिलेख ठेवणे, शेतकऱ्यांचे हक्क जपणे, कर वसुली, सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवणे अशी अनेक जबाबदाऱ्या तलाठी पदावर असतात. गावातील प्रचंड महत्वाचा आणि मान सन्मानाचं पद म्हणजे काय, तलाठी ग्राम महसूल अधिकारी आहे आता त्याचं नाव. 2025 महाराष्ट्र शासनाने पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला आहे. talathi bharti 2025 अंतर्गत विविध जिल्ह्यांमध्ये 1700 पेक्षा जास्त पदांची घोषणा झाली आहे. यामुळे लाखो स्पर्धा परीक्षांसाठी ही एक सुवर्ण संधी ठरणार आहे. स्पर्धा परीक्षा नाव आहे, लाखो विद्यार्थी तयारी करतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपलं सिलेक्शन करायचं आहे, मोठी गोष्ट असते, म्हणून याला काय म्हणतात, स्पर्धा परीक्षा म्हणत असतात. चला आता पुढची माहिती आपण घेऊया. व्हिडिओ मात्र स्किप करू नका, व्हिडिओ स्किप केला तुम्ही तर मार्क तुमचे स्किप होतील. बघा इकडे जिल्हानिहाय जागांची माहिती. आता तुम्हाला जागांची माहिती देतो मी, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत हे बघायला तुम्हाला आवडतं.
talathi bharti 2025 महाराष्ट्रातील जवळजवळ सर्व जिल्ह्यांसाठी पदे उपलब्ध आहेत. काही जिल्ह्यांमध्ये पदसंख्या जास्त असून काही ठिकाणी तुलनेने कमी पदे आहेत. खाली दिलेल्या तक्त्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्यातील पदांची संख्या नमूद केलेली आहे. तर बघू आपण कोणत्या कोणत्या ठिकाणी किती पदांची संख्या आहे. पुणेमध्ये 120 हे अंदाजे आहे, इकडे तिकडे थोडंफार होतील 19-20. नागपूर 150, संभाजीनगर 95, नाशिक 110, ठाणे 90, अमरावती 100, लातूर 85, अमरावती डबल डबल झालेला आहे, लातूर 85. एक मिनिट, ओके 30 PDF आलेले वाटतं, एक मिनिट बघू द्या मला. चल, हे डबल डबल झालेलं आहे. बाकी हा जळगाव आहे इथे बघा, जळगाव मध्ये 105, सोलापूर 130, चंद्रपूर 75 आणि इतर जिल्ह्यात 640. म्हणजे जेवढी जेवढी इन्फॉर्मेशन अवेलेबल झालेली आहे तेवढी तेवढी या ठिकाणी दिलेली आहे. या तथ्यामधून दिसून येत आहे की पुणे, नागपूर, सोलापूर, नाशिक, जळगाव या जिल्ह्यांमध्ये इतर जिल्ह्यांच्या तुलनेत तलाठी पदांची संख्या काय आहे, ही जास्त आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी जास्त पदांची भरती येणार आहे त्या ठिकाणी आपण अर्ज करत असतो. तो नंतरचा भाग झाला, जेव्हा जाहिरात येईल त्यावेळेस आपण त्याच्यावरती आणखी चर्चाही करणार. शैक्षणिक पात्रता बघू, काय काय शैक्षणिक पात्रता असते. एकदम साधी साधी पात्रता आहे शैक्षणिक पात्रता, याच्यावरती आपण भरपूर चर्चाही केलेली आहे. कोणतीही पदवी तुमची पूर्ण पाहिजे, any graduation by recognise university, म्हणजे मान्यता प्राप्त विद्यापीठाची तुमच्याकडे डिग्री पूर्णच पाहिजे. सर मी लास्ट इयरला आहे, परीक्षा देता येईल का? नाही देता येणार. सर माझे एक सेमिस्टर बाकी आहे, परीक्षा देता येईल का? नाही देता येणार. सर माझं YCM मधून माझी पदवी पूर्ण झालेली आहे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधून, तरी तुम्हाला परीक्षा देता येईल. सर माझं MSCIT नाही, काही काळजी करायची नाही. MSCIT ला सुद्धा त्यांनी एक वर्षभराची मुदत दिलेली आहे. काही प्रॉब्लेम. सर माझं टायपिंग नाही, काही प्रॉब्लेम नाही. सर माझं फार्मसी झालेलं डिग्री चालेल, माझं MBBS झालेलं चालेल, माझं BMS झालेले चालेल, सर मी मोठा इंजिनियर फार भयानक चालेल, सर माझं IIT झालेले चालेल, माझं IIM झालेले चालेल, सर मला 36% आहे चालेल, सगळं चालेल. समजलं? Any graduation by recognise university, understand? हा मुद्दा महत्वाचा आहे. बाकी ते किरकोळ कारकोळ मध्ये तुम्हाला मराठी वाचता यायला पाहिजे, लिहिता यायला पाहिजे आणि इंग्लिश बोलता यायला पाहिजे वगैरे वगैरे. नंतर वयोमर्यादा, एज बघू आपण. एज साधं साधं सगळ्या परीक्षांना सारखंच एज आहे. 18 कमीत कमी ते 38, 38 ओपन साठी आहे, कॅटेगरीसाठी 43 आहे आणि अपंग आणि त्यानंतर माजी सैनिक यांच्यासाठी आहे 45. हे सगळे इथे काय या तक्त्यामध्ये डिटेलमध्ये दिलेले. नंतर अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने असते त्याच्यावरती आपण चर्चा करू. प्रक्रिया कशी आहे ते आपल्याला बघायचं आहे. तलाठी भरतीसाठी अर्ज प्रक्रिया पूर्णपणे Online माध्यमातून होणार आहे. उमेदवारांनी महसूल विभागाच्या अधिकृत Website ला भेट देऊन अर्ज भरावा लागेल. अजून जाहिरात आलेली नाही. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की ही परीक्षा MPSC घेणार आहे की काय, तर अजून MPSC परीक्षा घेणार नाही. 1 जानेवारी 2026 पासून गट क च्या सर्व परीक्षा सरळ सेवा MPSC घेणार आहे. त्याच्या आधी जाहिरात आली तर ही TCS मार्फत Online CBT base आपली परीक्षा होणार आहे. अर्ज शुल्क नेहमीसारखे शुल्क आहे. अर्ज 1000 रुपये ओपनसाठी आणि 900 रुपये कॅटेगरीसाठी नेहमीसाठी. आता पुढे बघूया आपण की निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असेल ती. नेहमीसारखी निवड प्रक्रिया आहे, सोपी सोपी पद्धत आहे. एकच परीक्षा, एकच पेपर आणि तुमची अंतिम निवड. एकच पेपर आणि अंतिम निवड, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं होईल. तलाठी भरतीची निवड प्रक्रिया 2 टप्प्यात पार पडते, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणून त्याला 2 टप्पे म्हणतात. लेखी परीक्षा सीबीटी बेस म्हणजे Online कम्प्युटरवरती तुमची काय होणार, परीक्षा होणार. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि अंतिम निवड तुमची फायनल यादी लावून तलाठी म्हणून तुम्हाला घोषित करून गुलाल टाकलं जाईल. ओके, त्यानंतर परीक्षा पद्धत कशा पद्धतीची असते ती परीक्षा पद्धत. परीक्षा पद्धतीमध्ये 100 प्रश्न असतात, 200 गुण असतात, 2 तासाची परीक्षा, निगेटिव्ह मार्किंग याच्यामध्ये नसते. अशा पद्धतीची ही काय असते परीक्षा. म्हणजे 200 पैकी तुम्हाला किती गुण आहे त्याच्यावरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. मग तुम्ही मला कमेंट बॉक्स मध्ये सांगायचं आहे की 200 पैकी किती गुण मिळेल म्हणजे तुम्ही 100% तलाठी होणार. विषय तेच आहे नेहमी सारखे, हे कॉमन विषय आहे. या विषयांची तयारी केल्यानंतर महाराष्ट्रातील सगळ्या सरळ सेवा परीक्षा तुम्ही हमखास पास करू शकतात. मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. एका घटकाला 25 प्रश्न, 25 चौक 100 म्हणजे दुप्पट, 100 प्रश्न आणि 200 गुण. पगार आणि सुविधा भरपूर असते, याचा विचार लगेच नाही करायचा. एकदा तुम्ही बनून जा, बनल्यानंतर भरपूर तुम्हाला कळेल की किती सुविधा आणि किती पगार वगैरे असतो ते. कमीत कमी इथे दिलेले 25 ते 80 81 रुपयेपर्यंत तुम्हाला पगार आणि सगळं काही इथे सुविधा तुम्हाला तलाठीला मिळत असते. कारण की तलाठी पद हे लहान आहे का? अजिबात लहान पद नाही. त्याच्यानंतर काही महत्वाच्या तारखा बघू. आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला असेल की सर याची जाहिरात कधी येणार, काय येणार, आणि हा फार जुना प्रश्न आहे. त्याची जाहिरातीचा विचार आपण करायला गेलो तर मराठा जे काही आरक्षण आहे त्यांचा मार्ग बऱ्यापैकी मोकळा झालेला आहे. आणि राहिलं महानगरपालिकेच्या ज्या काही निवडणुका आहे त्यांच्याही तारखा लवकरच येणार आहे. आणि याचा विचार आपण केला तर ह्या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये तलाठी आणि पोलीस भरतीची जाहिरात येण्याची शक्यता दाट आहे. जाहिरातीची वाट मला असं वाटतं तुम्ही अजिबात बघायला नाही पाहिजे, कारण की जाहिरातीची वाट बघितल्यानंतर वेळ तुमचा वाया जाईल आणि तुम्ही बनणार की नाही माहित नाही. त्यामुळे आजपासून तुम्ही तयारीला लागायचं आहे. आता तयारी नेमकी कशी करायची, काय करायची, फार विद्यार्थ्यांसमोर हा प्रश्न पडलेला असतो की खरंच घरी बसून तयारी होईल का, फक्त पुस्तक घेतल्याने आमची तयारी होईल का? तर इथे हजारो लाखो विद्यार्थी परीक्षा बसतात. 1 लाखातून एकच असा विद्यार्थी असतो तो घरी बसून अभ्यास करतो आणि तो बनत असतो. पण बाकीच्यांचं काय, सगळ्यांना पचेल का? ते नाही पचणार. मग त्यामुळे मला असं वाटतं की योग्य मार्गदर्शन तुम्ही जर घेतलं तर ते तुम्हाला कधीही फायदेशीर ठरणार आहे. आणि त्याच्यासाठी आपण एक स्पेशल Online आणि Offline बॅच सुरू केलेले आहे. ह्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत.
तुम्हाला कॉन्टॅक्ट करून प्रवेश घ्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला लेक्चर हे मिळतील, लाईव्ह लेक्चर आणि रेकॉर्डिंग लेक्चर. फी एकदम कमी ठेवलेली आहे आपण तुमच्यासाठी. Online साठी 1000 रुपये आहे आणि Offline ज्यांना बॅच जॉईन केले त्यांच्यासाठी 8000 रुपये आहे. परंतु Offline मध्ये तुम्हाला सगळे पुस्तक हे मोफत मिळणार आहे, तलाठीला लागणार आहे. जवळपास 3000 किमतीचे पुस्तक तुम्हाला मोफत मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये कोणीच 3000 रुपये किमतीचे बुक्स तुम्हाला देणार नाही. एवढी जबरदस्त ही स्पेशल बॅच आपण बनवलेली आहे. डिटेलमध्ये सगळं शिकवलं जाईल, नोट्स पासून टेस्ट पेपर पासून इच अँड एव्हरी फॅसिलिटी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाते. मित्रांनो, तलाठीबद्दल मला असं वाटतं सगळी व्यवस्थित इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळालेली आहे. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि खरंच तलाठी बनायचं असेल तर योग्य मार्गदर्शनाशिवाय पर्याय नाही. संपर्क करून लगेच प्रवेश घ्या आणि तलाठी होण्यात तुमचं स्वप्न पूर्ण करा. Thank you, धन्यवाद.